कोणतंही grammar पाठांतर न करता नैसर्गिक पद्धतीने इंग्रजी बोलायला शिकवणाऱ्या एकमेव कोर्समध्ये तुमचं स्वागत आहे. या 2 मिनिटांच्या व्हिडिओने तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकतं. आता कसं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तुम्हाला वाटत असेल की आपण एवढे काही हुशार नाही आणि आपल्याला काही इंग्रजी बोलता येणार नाही. तुम्ही अनेक पुस्तकेच किंवा व्हिडिओज पाहिले असतील, पण मग तुम्ही अजून इंग्रजी का बोलू शकत नाही? तुम्हाला इंग्रजी बोलायचं असेल तर तुम्हाला भाषा बोलण्याच्या नैसर्गिक पद्धतीचाच वापर करावा लागेल. आता नैसर्गिक पद्धत म्हणजे काय? मार्केटमध्ये इंग्रजी शिकवणारे मोठमोठे यूट्यूबर्स आहेत. असे यूट्यूबर्स 21 दिवसात, 1 महिन्यात, 2 महिन्यात इंग्रजी शिकवण्याचे सांगतात, पण रियालिटी ही आहे की 21 दिवसात किंवा 1-2 महिन्यांमध्ये तुम्ही इंग्रजी बोलायला शिकूच शकत नाही. मग आता तुम्हाला नक्की हा प्रश्न पडला असेल तर मग इंग्रजी बोलायला कसं शिकायचं? तुम्हाला वाटत असेल की आपण एवढे काही हुशार नाही आणि आपल्याला काही इंग्रजी बोलता येणार नाही, पण या जगात कुठलीही गोष्ट अशक्य नाही आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहताय म्हणजे नक्कीच तुमची इंग्रजी बोलण्याची प्रचंड इच्छा असेल आणि इंग्रजी बोलण्यासाठी तुम्ही अनेक पुस्तकेच किंवा व्हिडिओज पाहिले असतील, पण मग तुम्ही अजून इंग्रजी का बोलू शकत नाही असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तुमच्या या प्रश्नाचे उत्तर माझ्याकडे आहे आणि याचं उत्तर हे आहे की तुम्ही इंग्रजी बोलण्यासाठी चुकीच्या पद्धतीचा वापर करत आहात, जसे की grammar पाठांतर करणे, वाक्यांचे लिखाण करणे, रट्टा मारणे इत्यादी. परंतु इंग्रजी शिकण्याची ही योग्य पद्धत नाही. तुम्हाला इंग्रजी बोलायचं असेल तर तुम्हाला भाषा बोलण्याच्या नैसर्गिक पद्धतीचाच वापर करावा लागेल. आता नैसर्गिक पद्धत म्हणजे काय? ज्याप्रमाणे लहान मूल grammar किंवा पाठांतराचा वापर न करता आपली मातृभाषा बोलायला शिकतात, त्याचप्रमाणे नेहमी इंग्रजी ऐकून त्याचे अनुकरण करूनच तुम्ही इंग्रजी बोलू शकता. तसेच आपल्या देशात प्रत्येक राज्याची भाषा ही वेगवेगळी आहे. ज्यावेळी एका राज्यातून एखादा माणूस दुसऱ्या राज्यात जातो तेव्हा तो 1 ते 2 वर्षात त्या राज्याची भाषा बोलू लागतो, पण जेव्हा तो दुसऱ्या राज्यात जातो त्यावेळी तो त्या राज्यातील भाषेच्या grammar चा कधीच अभ्यास करत नाही. मार्केटमध्ये इंग्रजी शिकवणारे मोठमोठे यूट्यूबर्स आहेत जे स्वतः इंग्लिश मीडियममधून शिकलेले असतात, त्यामुळे त्यांना मराठी मीडियममधल्या मुलांना इंग्रजी बोलताना काय समस्या येतात हेच मुळात माहिती नसतं. असे यूट्यूबर्स 21 दिवसात, 1 महिन्यात, 2 महिन्यात इंग्रजी शिकवण्याचे सांगतात आणि तुम्हाला महागडे कोर्स विकतात, पण रियालिटी ही आहे की 21 दिवसात किंवा 1-2 महिन्यांमध्ये तुम्ही इंग्रजी बोलायला शिकूच शकत नाही. या उलट काही यूट्यूबर्स तुम्हाला यूट्यूबवर मोफत शिकवतात, पण ते स्वतःचे व्ह्यूज आणि वॉच टाईम वाढवण्यासाठी अनवॉन्टेड कंटेंट सांगून तुमचा वेळ वाया घालवतात. शिवाय इंग्रजी शिकण्यासाठी तुम्ही यूट्यूबवर जाऊन इंग्रजी व्यतिरिक्त अनेक इतर व्हिडिओज पाहून तुमचा वेळ आणि कॉन्सन्ट्रेशन दोन्ही वाया घालवता. मग आता तुम्हाला नक्की हा प्रश्न पडला असेल तर मग इंग्रजी बोलायला कसं शिकायचं? आणि त्यासाठीच आम्ही E Guru English speaking course तयार केलेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या कोर्समध्ये वेगळं असं काय आहे?
तर या कोर्समध्ये इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला पाठांतर करण्याची गरज नाही, तसेच लिहिण्याचीही गरज नाही. तुम्हाला प्रॅक्टिससाठी अनेक चॅट ग्रुप तसेच पर्सनल ग्रुप उपलब्ध आहेत. या कोर्समध्ये तुम्हाला सहज समजण्यासाठी ॲनिमेटेड व्हिडिओज तयार केलेले आहेत आणि असे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्हाला इंटरनेट कनेक्शनची आवश्यकता नाही. तुम्ही हे व्हिडिओज ऑफलाईन डाउनलोड करून नंतर कधीही पाहू शकता. कोर्स कंप्लीट झाल्यावर तुम्हाला सर्टिफिकेट मिळेल आणि या सर्व गोष्टी तुम्हाला आमच्या स्वतंत्र E Guru ॲपमध्ये मिळतील. त्यामुळे तुम्ही यूट्यूबवर जाऊन फ्री व्हिडिओ बघण्याच्या अपेक्षेने तुमचा वेळ वाया न घालवता फक्त इंग्रजीवर लक्ष केंद्रित करून इंग्रजी बोलू शकता. या व्यतिरिक्त या कोर्समध्ये तुम्हाला साधा, सोपा आणि तुमच्या मराठी मातृभाषेत सर्व कंटेंट शिकवला जाईल. त्यामुळे कन्सेप्ट समजणे तुम्हाला सहज सोपे होईल. आता या कोर्समध्ये काय कंटेंट असेल? आवश्यक ते एवढंच grammar. या कोर्समध्ये तुम्हाला आवश्यक ते एवढंच grammar शिकवलं जाईल. त्यामुळे अनवॉन्टेड grammar शिकून तुम्हाला कन्फ्यूज केलं जाणार नाही. तसेच grammar हे फक्त तुम्ही वाचताना किंवा ऐकताना तेथे का वापरलं आहे याचा रेफरन्स किंवा एक अंडरस्टँडिंग येण्यापुरताच आहे. त्यामुळे grammar ची माहिती असणे आवश्यक आहे, ते पाठांतर करण्याची गरज नाही. डेली युजेस सेंटेन्स या कोर्समध्ये तुम्हाला दैनंदिन जीवनात वापरली जाणारी इंग्रजी वाक्य शिकवली जातील. तसेच vocabulary या कोर्समध्ये तुम्हाला नियमित वापरले जाणारे शब्द व क्रियापदे शिकवली जातील आणि ॲपद्वारे तुम्हाला रोज एक नवीन शब्द नोटिफिकेशनमध्ये दिला जाईल. त्यामुळे नकळत तुमच्या vocabulary त वाढ होईल. लिसनिंग प्रॅक्टिस या कोर्समध्ये तुम्हाला इंग्रजी भाषेतील नवनवीन films, web series, short film दाखवल्या जातील. त्यामुळे त्या ऐकताना तुमची नकळत लिसनिंग प्रॅक्टिस होईल आणि तुम्ही बोअर पण होणार नाहीत. रीडिंग प्रॅक्टिस या कोर्समध्ये तुम्हाला नवनवीन Marathi Hindi films, web series, short film दाखवल्या जातील. त्याच्याखाली इंग्रजी भाषेत लिहिलेले सबटायटल्स पण असतील. Ad free content. E Guru ॲपमध्ये तुम्ही कोर्स शिकत असताना तुम्हाला इतर इंग्लिश स्पीकिंग ॲपप्रमाणे किंवा यूट्यूबप्रमाणे कोणतीही ॲड दाखवली जाणार नाही. त्यामुळे इंग्रजी शिकत असताना तुमचे कॉन्सन्ट्रेशन अजिबात विचलित होणार नाही. तसेच या कोर्समध्ये तुम्हाला आमच्या ॲपखाली चॅट ऑप्शन दिसेल, त्यामध्ये तुम्ही माझ्याशी पर्सनल चॅट करू शकता. तसेच तुमच्या इंग्रजी लिखाणाच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला ग्रुप चॅट हा ऑप्शन पण उपलब्ध असेल. यात तुमच्या ग्रुपला एखादा विषय दिला जाईल, त्या विषयावर ग्रुपमध्ये चॅट करून इंग्रजी लिखाणाची प्रॅक्टिस तुम्ही करू शकता. या कोर्समध्ये तुम्हाला ई बुक मोफत मिळेल, ज्याची किंमत ॲमेझॉनवर 49 रुपीज आहे. त्याची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. एवढं सर्व या कोर्समध्ये आहे, मग हा कोर्स महागडा असेल ना? तर अजिबात नाही. या कोर्सची किंमत फक्त 299 रुपीज आहे. किंमत कमी असली की कोर्स साधारण आणि किंमत जास्त असली की कोर्स चांगला अशी आपली एक चुकीची धारणा आहे. पण या कोर्सला मार्केटिंग, एडिटिंग आणि ॲनिमेशनसाठी लागणारा खर्च गृहीत धरूनच या कोर्सची किंमत फक्त 299 रुपीज ठेवली आहे. हा कोर्स तुम्हाला मोफत हवा असल्यास तुमच्या 2 किंवा अधिक मित्रांना शेअर करून तुम्ही हा कोर्स मोफत मिळवू शकता. तसेच प्रत्येक महिन्याला 5 लकी लोकांना हा कोर्स गिवअवेद्वारे मोफत मिळतो. गिवअवेद्वारे मोफत कोर्स मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक चेक करा. मग जास्त विचार करू नका, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून ॲप डाउनलोड करा आणि अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या वेबसाईटला भेट द्या.